नमस्कार मित्रांनो, raje Brother Channel तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि मी गणपतीचाच पहिला दिवस आहे, सकाळीच गावी पोचलोय. माझं घर आहे हे, पप्पा आहेत माझे आणि माझी सायकल होती. तर मी बोललो पहिलं ना फ्रेश होण्यासाठी पहिलं धरणावर जाऊ, तर मी धरणावरती चाललो आहे आम्ही. तर घरामध्ये, घराच्या अंगणामध्ये टपक्याची झाडं आहेत, अजून फुलं आलेली नाही आहेत. तर खूप अशी झाडं असतात पण आता लावलेली नाही आहेत. अयो मखमली पण आहे इकडे छोटी. तर ठीक आहे, चला आपण धरणावरती पोहायला जाऊया. येऊ सायकल. हा चल जाऊया, डबल सीट घेशील. मस्त आम्ही सायकल डबल सीट चाललोय, मज्जा. नवीन सायकल पहिल्यांदा काढली आहे मी. बाबू दूर पण येतोय बाजून. हा बस आलं. चल. लहान असताना सायकल भेटली नाही, तर मी ना मस्त ना आता मोठ्या ह्याच्यामध्ये मी सायकल आणून ठेवले. बाबा आपल्याला जरूरत पडते कधी पण, म्हणून गावाला सायकल आणून ठेवले मी.
मी पण चालवतो बाईक.
चालू शिकला? वाव शबास,
बाईक, स्कूटी, आता फोर व्हीलर शिकतोय.
चांगलं आहे चांगलं आहे, शिकून घे सगळं, कामात येतं. ही आमची शाळा आली. अरे कुठे आहे?
त्याची ब्रेक आहे.
असं काय करू नको. काय मस्त आहे यार, किती बघा एकदम पावसाळ्याचं एकदम हिरवं कार पूर्ण जंगल आहे आणि वातावरण एकदम मस्त स्वच्छ आहे ना. बाप रे, मस्त मजा आली आहे. त्या सायकल आता चालवता लहानपणाची आठवण झाली, पण लहानपणी सायकल चालवायला भेटली ना अजिबात, आणि आता भेटते, आणली आहे. कसं आता मोठं झालं ना, थोडंसं कमवायला शिकवलो मी, तर पैसे वगैरे आले थोडे, तर मी सायकल घेतली एक नवीन मस्त आणि गावाला आणून ठेवले. आज कामाला आली मला चालवायला इकडे तिकडे. हो बाबा, बरे आहेत ना? हा हा. फायनली आम्ही धरणावरती पोचलो आणि आता धरणावरती आम्ही पोहायला जाणार, मजा करणार आणि फ्रेश होऊन मी घरी जाणार. तर बघूया आता. त्यावेळेला आलो होतो मागे, तर पाणी एवढं होतं तर आम्ही पोहायला गेलो नव्हतो. तेव्हा पोरं आंघोळी करायला लागलेत, अरे आम्ही पण चाललो होतो आंघोळी करायला. यार सगळं ती पाणी आता कमी आहे म्हणून आता जाणार आंघोळी करायला, मजा येणार. बाबू गेला, बाबू बोलतो सायकलची राऊंड मारून येतो, बोललो राऊंड मारून ये, तो गेला राऊंड मारायला. यार किती मस्त. फायनली मी धरणावरती पोचलो. वा होय, लहान लहान पोरं सगळे आंघोळी करायला लागलेत. बाप रे.
हे पोरं मस्ती करायला लागले दहीहंडी. पावसाळ्यामध्ये पाण्यामध्ये आम्ही हेच करतो, मजा काही ना काहीतरी करत बसायचं. दुरू बाबू उडी टाकणार आहे मस्त धरणामध्ये एकदम. हा टाक, रेडी. ये वाव ये यार, लहानपणाची जी मजा होती ना यार, खूप वेगळीच होती यार. आणि आम्ही तेव्हा लहान असताना यार किती मजा करायचो. तेव्हा धरण तिकडे वरती होता आणि त्याच्यानंतर मग वरती ते दोघे पण पॅक झाले मातीने आणि आता तिसरा धरण इथे खाली आहे. मी उडी टाकणार धरणामध्ये, पोहायला मी जातो आता, ठीक आहे. आला लहान असताना आम्ही पोहायला येतो ना, आता मोठा झाला तसं म्हणायला लागले, लहान मुलांमध्ये मी एकदम लहान झालोय. लहानपणाच्या सगळ्या गोष्टी अचानक एकदम लक्षात येतात आणि एवढं छान वाटतं ना यार, सुकून भेटतं यार. लहानपणी असंच आम्ही पण उड्या मारायचो यार, किती मजा करतो ते. तर आंघोळी करतो आणि घरी जातो. खूप परत मला इथे तिकडे फिरायचं आहे. गणपती आता फर्स्ट दिवस आहे, पहिला दिवस आहे. मजा आली यार. आणि इकडे दगड आहे का? दगड आहे. हा हा खूप मजा आली. खूप फायनली खूप मजा आली. थंड थंड पाणी आहे, खूप मजा आली. जंगलातलं म्हणजे वाहतोय पाणी आणि सकाळ सकाळ आंघोळी करायला खूप मजा आली. हे सगळे आंबोलून पोहायला आलेत. <laughs> चांगलं आहे. हम्म. हे सतीश दादाला ओळखतात ना सगळे? हा हा, एक नंबर. चला झालं ना, जाऊ निघूया ना. एस फॉर सतीश, त्यांच्या गावातली मुलं आहेत, आंघोळी करायला आली. ते मोठे युट्यूबर आहेत. ते जिथेच बाजूच्या गावाला जातात. चार दोन दोन तीन चार किलोमीटर आहे. हळू जा, हळू जा. फायनली आम्ही निघालो. फायनली मी धरणावर आंघोळी करून घरी आलो. तर हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.